नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर परिसरातील गैबान पेट्रोल पंपाजवळील ओढ्याजवळ उघड्यावर खेळत असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 10 जणांना ताब्यात घेण्यात आले असून रोख रक्कम, मोबाईल फोन असा तब्बल 89 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर चाप बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर कारवाई करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सर्व अधिकाऱ्यांनी पथके तैनात करून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने आज इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर परिसरातील गैबान पेट्रोल पंपाजवळील ओढ्याजवळ उघड्यावर खेळत असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत युहान सुनील भोरे, वय वर्ष 21, राहणार नेहरूनगर झोपडपट्टी, प्रभाकर भीमराव माळगे, वय वर्ष 36, राहणार कारंडेमळा शहापूर, मुबारक महमद तांबोळी, वय वर्ष 59, राहणार नेहरूनगर झोपडपट्टी, अजय पांडुरंग लोंढे, वय वर्ष 27, राहणार गौरीशंकर नगर तारदाळ, प्रवीण बाबूराव जाधव, वय वर्ष 22, राहणार जाधव गल्ली शहापूर, विनायक नारायण जगताप, वय वर्ष 41, राहणार गल्ली नंबर 5 शाहूनगर चंदूर, दीपक प्रकाश कांबळे, वय वर्ष 33, राहणार नेहरूनगर झोपडपट्टी, शिवानंद हिराप्पा आवटी, वय वर्ष 35, राहणार फकीरमळा जवाहरनगर, हुसेन मौला अंकलगे, वय वर्ष 42, राहणार कारंडेमळा व फखरुद्दीन महमद मुल्ला, वय वर्ष 48, राहणार जुनी मशीदजवळ टाकवडे. या 10 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलमांतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्यांच्याकडून रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण 89 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक श्रीमती साबळे हे सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे, पोलीस हवालदार सुनील पाटील, फिरोज बेग, आसिफ शिराजभाई, सदाम संदी मगदूम व आयुब गडकरी यांच्या पथकाने केली.